नवरात्रीचे नऊ रंग. 22 सप्टेंबर 2025 वार सोमवार, दिवस पहिला, रंग पांढरा. 23 सप्टेंबर 2025 वार मंगळवार, दिवस दुसरा, रंग लाल. 24 सप्टेंबर 2025 वार बुधवार, दिवस तिसरा, रंग निळा. 25 सप्टेंबर 2025 वार गुरुवार, दिवस चौथा, रंग पिवळा. 26 सप्टेंबर 2025 वार शुक्रवार, दिवस पाचवा, रंग हिरवा. 27 सप्टेंबर 2025 वार शनिवार, दिवस सहावा, रंग राखाडी. 28 सप्टेंबर 2025 वार रविवार, दिवस सातवा, रंग केशरी. 29 सप्टेंबर 2025 वार सोमवार, दिवस आठवा, रंग मोरपंखी. 30 सप्टेंबर 2025 वार मंगळवार, दिवस नववा, रंग गुलाबी.